एकदा चार जिवलग मित्र, एकमेकासाठी जीव देणारे चौघजण मित्र जेवायला हॉटेलमध्ये जातात आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवतात पोटभर, काय पंच पकवान खायचं ते सगळं खातात, त्याला जे आवडतं ते मागवून खातात. मग बिल झालं, आता जेवण झाल्यावर बिल द्यायची पाळी आली. चौघही काउंटरला येतात आणि मग मॅनेजरला म्हणतात, पहिला मित्र म्हणतो, मॅनेजर साहेब हे माझे जिवलग मित्र आहेत म्हणतो, ह्याच्याशिवाय आपलं कोणी नाही दुनियामध्ये. आज माझे मित्र इथं जेवले, ह्या हॉटेलात जेवले, तुमचं धन्य तुमचं हॉटेल आणि धन्य आमची मैत्री म्हणतो. आता या जेवणाचं बिल मी देणार म्हणतो. असं म्हणून खिशात हात घालून द्यायला लागला. दुसरा म्हणतो, ए थांब म्हणतो, तू नको देऊ म्हणतो, मॅनेजर साहेब ही आमचा मित्र आहे म्हणतो जिवलग, बिल मी देतो म्हणतो. मग हे देतो म्हणला की तिसरं म्हणतो, तसं नाही म्हणतो, तुम्ही दोन्ही देऊ नका म्हणतो, बिल मी देतो म्हणतो. मग चौथा म्हणतो, तसं नाही म्हणतो, तुम्ही तिघही बाहेर गावी राहणारे आहे म्हणतो, मी ह्या गावाचाच आहे म्हणतो, मॅनेजर तुला माहीत आहे ना मी ह्या गावचा आहे, ते हे आपले पाहुणे आहेत म्हणतो, ह्याच्याकडून कुठं बिल घ्यायचं असते का आपण, ह्याच्याकडून बिल घ्यायचं नाही. मग ते पहिले तीन म्हणतात, अरे नाही म्हणतो, आपण चौघही जीवलग मित्र आहोत आणि मग आपलं बिल मी देणार म्हणतो, प्रत्येक जण मी देणार, मी देणार, मी देणार म्हणतो. असं मॅनेजर परेशान झाला, आता काय करावं, कोणतरी द्या बाबा बिल असं म्हणायला लागते. मग मॅनेजर हा एक जण मित्र म्हणतो, मॅनेजर साहेब म्हणतो, तुम्ही बिल कुणाकडून घेणार सांगा. मॅनेजर वैतागून म्हणतो, अहो कोणीही द्यावं बिल म्हणतो, पण तुमची चौघाची मैत्री पाहून ना म्हणतो माझा कंठ दाटून आलाय, हृदय भरून आले, आता काय करावं. बरं मग चौघजण मग आता सोल्युशन काय करायचं, बिल कोण द्यायचं, प्रत्येक जण म्हणतो मी देतो, मी देतो, मी देतो. मग आपण असं करू म्हणाले, एक काम करू आपण की चला बाहेर जाऊ, रेस लावू म्हणाले चौघजण, आणि जे कोणी हॉटेलला राऊंड मारून पहिला धावत येईल त्यानं बिल द्यायचं म्हणते. हा मॅनेजर साहेब चालते काय? आता मॅनेजरला तर काय बिल पाहिजे होतं. चालते बाबा म्हणला, तसं करा म्हणला, हॉटेलला पहिला राऊंड मारून यायचं म्हणला, गोल राऊंड असा, आणि तसा राऊंड गोलच असतो म्हणा. पण ते आता मग चौघजण उभा राहिले, मॅनेजरने शिट्टी वाजली, चौघजण पळत सुटले, जे पळाले जे पळाले जे पळाले. मॅनेजर वाट बघतोय आता, ते चौघजण जे गेले राऊंड मारायला ते अजून आलेच नाहीत वापस, 4 दिवस झाले.